तर शेतकरी मित्रांनो, जय किसान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण कबड्डी हे कापूस पीक आपण बघणार आहोत. तर आज 30 सप्टेंबर 2024. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, तर कबड्डी ही व्हरायटी 4 बाय 2 आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. तर हे बघू शकता की जबरदस्त प्लॉट, या ठिकाणी भरपूर बोंड या व्हरायटीला लागलेले आहेत. तर याला आपण दोन वेळेस डोस, खताचा डोस दिलेला आहे, 20-0-13. त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस आपण याला DAP, potash हे आपण एकरी एक बॅग, एकरी दोन बॅग अशा पद्धतीनं. आणि याला आपण तीन तीन फवारण्या घेतलेल्या आहेत. तर बघू शकता याची किती मोठ्या प्रमाणात याची वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, कबड्डी, मोक्षा आणि संकेत ह्या टॉपच्या व्हरायटी आहेत. खूप चांगले उत्पादन देणाऱ्या व्हरायटी आहेत. तर त्यांचं 15व्या दिवसापासून संगोपन करणे आवश्यक आहे. सुरुवातीला आपण 15 ते 20 दिवसाचं छोटंसं, 20 दिवसाचं पीक झाल्याच्या नंतर 20-25 दिवसाचं पहिली फवारणी त्याला लगेच्या लगे ग्रोथ होण्यासाठी आणि आकडा हे रोग येऊ नये म्हणून आपण इमिडाक्लोप्रिड प्रिपेड, होमिक जेल हे घेऊन दुसऱ्या फवारणीत आपण अशाच पद्धतीनं साधी साधी औषधं घेऊन आपण या ठिकाणी अशी ग्रोथ पिकाची करू शकतो. या ठिकाणी 4.5 ते 5 फीटाचं, 4.5 फीट हे वाढलेलं आहे कापूस. अजून याची वाढण्याची शक्यता आहे. तर हे बघू शकताय. तर कसा वाटला प्लॉट या ठिकाणी लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.